एकोणीसपासून अँकॉर्ड या कंपनीला टेंडर दिलं गेलं होतं ड्रेनेजसाठी आणि त्यामध्ये तीनशे पासष्ट दिवसाचा हा टेंडर होता. त्यामध्ये बऱ्याचशा गाड्यांचा वेगवेगळ्या गोष्टीला रेट आपल्या महानगरपालिकेकडून दिला होता. जसा की काही गाड्यांना पंचवीस सोळा टनच्या, पंचवीस टनच्या अशा गाड्या होत्या की पंचवीस हजार रुपये पर डे, काही गाड्यांना बहात्तर हजार रुपये पर डे आणि कामगारांना आठशे पन्नास रुपयांनी मोबदला हा दिला जात होता महानगरपालिकेकडून. म्हणजे ह्याच्यामध्ये महानगरपालिकेने कामगारांचा पगार हा पंचवीस हजार पाचशे रुपये ठेकेदाराला दिला होता, पण आमच्याकडे जे कामगार आहेत त्या कामगारांना त्या ठेकेदारांनी फक्त दहा हजार चारशे पर महिन्याला पगार दिलेला आहे. आणि हे वारंवार आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, त्याचं लेखीसुद्धा दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, यामध्ये जी गाड्या वापरल्या आहेत रिसायकल आणि सुपर सायकल, ह्याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकारामध्ये जी माहिती मागवली ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे दोन हजार एकोणीसशे फोटो आहेत, दोन हजार बावीसचे फोटो आहेत, पण कोविड काळातले फोटोज नाही आहे. कारण की आमचा आरोप आहे की ह्या टायमाला त्यांच्या गाड्या चालल्याच नाही आणि महानगरपालिका त्याचे फोटो देत नाही. आणि ह्या कर्मचाऱ्यांना जरी विचारलं तरी ते तुम्हाला सांगतील की तेव्हा गाड्या चालल्याच नाही आहे, फक्त गाडी चालवत होती कोविड सेंटरला, एक गाडी चालवत होती फक्त दोन तासाकरता चालवत होती, बाकी गाड्या बंद होत्या. तरीसुद्धा महानगरपालिकेने त्या ठेकेदाराला पूर्ण पैसे दिलेले आहेत. काहीतरी महिन्याला पन्नास एक लाख रुपये त्या माणसाला देत होते. मग हा पैसा दिला कोणाला? आणि हे जे कामगारांना आम्ही जे लोक आयुक्तांना जे पत्र दिलं होतं आमच्या गणेशने, त्याला त्या अधिकाऱ्यांनी लोक आयुक्तांना सांगितलं, त्या पत्रामध्ये असं दिलं, ही फसवणूक केली लोक आयुक्तांची पण अधिकाऱ्यांनी, की त्यामध्ये असं दिलं की कामगारांना राहायला खायला सगळी सोय केली होती, पण एकाही कामगाराला राहायला आणि खायला सोय केली नव्हती. हा आमचा आरोप आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये ज्यांनी जे पगार दिला, पैसे दिलेत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदारांना, त्यांच्यावरती निलंबन आणावं, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी.
किती पेमेंट होता आणि किती कामगारांना देण्यात आले?
चाळीस कामगार होते, त्यामध्ये आठशे पन्नास रुपयांनी महानगरपालिका पैसे देत होती, पण यांच्या अकाउंटला दहा हजार चारशे रुपये येत होते. मुळात म्हणजे पंचवीस हजार पाचशे रुपये महानगरपालिका त्यांच्याकडे देत होते आणि बहात्तर हजार रुपये हे पर डे नुसार सुपर सायकलचा रे रिसायकलचा रेट होता. आणि रिसायकल ही चाललीच नाही त्या टायमाला. ह्यांनी आम्हाला रिसायकलचे जी पी एस फोटो दाखवावे पर डे नुसार कुठे चालली, कधी चालली. आम्ही मान्य करतो की आमचा आरोप खोटा ठरेल.